हॉटेलचा धंदा शिकण्यासाठी माझ्या आईवडिलांनी मला मामाच्या घरी पाठवले होते. पण तिथे माझ्या मामाची पोरगी खूपच सुंदर होती. तिला पाहून तर मला राहवलं नाही. मी तिला पटवलं. मग मी मामाच्या पोरीला घेऊन कुठेही कानाकोपऱ्यात प्रेम करायचो, निवांत भेटायचं म्हणून. एके दिवशी मला माझ्या मामाच्या पोरीने घरी नेलं. तिच्या घरी कोणीच नव्हतं असं ती म्हणत होती. आम्ही दोघं जण हळूच घरात शिरलो, पण आम्हाला किचनमधून कसला तरी आवाज आला. आम्हाला वाटलं की कोणीतरी चोरच आला असावा, म्हणून आम्ही हळूहळू किचनकडे जाऊन लपून पाहू लागलो. तेव्हा मला माझी मामी किचनमध्ये कशावर तरी बसलेली दिसली. मी अजून पुढे जाऊन पाहिलं तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या आयुष्यात सुद्धा मी असं कधी पाहिलं नव्हतं. माझी एवढी मोठी आगडबंब मामी किचनमध्ये संपूर्ण उघडीच होऊन जोराने. माझं नाव चंदन आहे. 10वीची परीक्षा झाल्यानंतर मला महिना दीड महिना सुट्ट्याच होत्या. मग माझे वडील म्हणाले की चंदन, तू हॉटेलच्या व्यवसायासाठी तुझ्या मामाच्या गावाला जा. माझे वडील गावातच रोजंदारीने काम करत होते. त्यांना वाटत होते की मी स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा, म्हणून त्यांनी मला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामाच्या घरी पाठवले. माझ्या मामाचं शहरात खूप मोठं हॉटेल होतं. जेव्हा मामाने हॉटेल टाकलं होतं तेव्हा तो हॉटेलमध्ये एकटाच काम करत होता. पण काही दिवसांनी त्याचं हॉटेल चांगलंच फेमस झालं होतं, कारण त्याच्या हॉटेलमध्ये मामीने पाणीपुरी विकायला चालू केली होती. मामीच्या पाणीपुरीमुळे मामाचं हॉटेल खूपच प्रसिद्ध झालं होतं. माझ्या मामीची पाणीपुरी खाण्यासाठी हॉटेलच्या बाहेर खूप मोठी लाईन लागत होती. त्या शहरामध्ये दुसरं कोणचंच पाणीपुरीचं हॉटेल नव्हतं, कारण शहरातील सर्वच लोक माझ्या मामीच्या हॉटेलमध्ये येऊनच पाणीपुरी खात होते. कोणी कोणी तर दररोज खूप मोठी पाणीपुरी पार्सल घेऊन जात होते. मग दुसऱ्या दिवसापासून मामाने मला दिवसभर हॉटेलवर थांबायचं सांगितलं. मामा म्हणत होता, आम्ही गिऱ्हाईक कसं देतो, कसं बोलतो, तू हे लक्ष देऊन बघ. दररोज हॉटेलमधील पदार्थ बनवायचा काय फॉर्म्युला आहे ते मला मामा सांगत होता. पण माझं लक्ष तर मामीच्या पाणीपुरीकडे जायचे, कारण त्या हॉटेलमध्ये सर्वात जास्त विकणारा पदार्थ पाणीपुरीच होता. मला फक्त एका गोष्टीची लाज वाटायची की माझी मामी दिवस रात्र फक्त गाऊन घालायची आणि गाऊन घालूनच हॉटेलमध्ये पाणीपुरी बनवायला यायची. मामा तर तिला काहीच बोलत नव्हता. मामीचं समोरचं हलताना पाणीपुरी खाणारे लोक बघत असायचे. मला खूप विचित्र वाटायचं, पण मी याबद्दल मामा मामीला काहीच बोलू शकत नव्हतो. पण मला मामीचं असं गाऊन घालणं आवडत नसायचं. अधूनमधून मामीची मुलगी सारिका देखील हॉटेलवर यायची. माझ्या मामीची मुलगी सारिका जवळजवळ माझ्याच वयाची होती. सारिका दिसायला खूप सुंदर होती, म्हणून मला ती आवडत होती. तिच्यासाठी तर मी हॉटेलचा व्यवसाय शिकण्यासाठी इथे आलो होतो. सारिका नसती तर माझे वडील कितीही म्हणाले असते हॉटेलचा व्यवसाय कर, पण मी त्यांचं ऐकलं नसतं. मी सारिकाला बोलण्याचा प्रयत्न करायचो, पण तिला बहुतेक मी आवडत नव्हतो.
ती माझ्यापासून सारखं दूर जायची. तसं ती जेमतेम बोलत होती. मी हॉटेलमध्ये असताना मामा मला किचनमधील थोडेफार काम सांगत होता. सारिका हॉटेलमध्ये येताच तिला मामीने गल्ल्यावर बसवले आणि मामी पाणीपुरी बनवण्यासाठी किचनमध्ये गेली होती. तेव्हा मामी मला म्हणाली की, अरे चंदन, तू मला विचारल्याशिवाय हॉटेलच्या किचनमध्ये येत जाऊ नकोस. मामी असं बोलल्यानंतर मला तर खूपच वाईट वाटलं. माझ्या चेहऱ्याकडे पाहून मामी मला म्हणाली की, चंदन, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण पाणीपुरीचे पाणी हे माझं सिक्रेट आहे. यात मी माझा सिक्रेट मसाला टाकत आहे. मला वाटत नाही की हा कोणीही बघावा. मी तर तुझ्या मामाला सुद्धा आतापर्यंत माझा सिक्रेट मसाला दाखवला नाही. मग मी मामीला म्हणालो की, मामी, मला हा तुमचा सिक्रेट पाणीपुरी मसाला कसा बनवायचा ते शिकवा की. त्यावर मामी म्हणाली की, मी हे तुला तू मोठा झाल्यानंतर शिकवीन, अजून तू खूप लहान आहेस. मग मी किचनच्या बाहेर आलो. मला तर मामीचा खूप राग आला होता. माझी मामी असून ती माझ्यापासून पाणीपुरीचा मसाला लपवत होती. मला लवकरात लवकर माझं हॉटेल सुरू करायचं होतं. मामीच्या पाणीपुरीला खूप गिराईक बघून मला वाटत होतं की मी देखील माझ्या गावाकडे येऊन पाणीपुरीचा व्यवसाय टाकावा. असाच विचार करत करत मी खांद्यावर बटाट्याची पिशवी घेऊन चालत होतो. तेवढ्यात माझ्या पायाला खाली पडलेल्या एका लाकडाची ठेच लागली. मी धाडकनी पडलो. खांद्यावरील बटाटे चोहीकडे पसरले. तेव्हा मी पाहतो तर काय, काहीतरी विचित्र घडलं होतं. मी पडल्यामुळे माझा हात सारिकाच्या खालच्या जागेला लागला होता. सारिका एकटक पाहत होती आणि मीही पाहत होतो. मी घाबरून लगेच हात काढून घेतला आणि सारिकाला सॉरी म्हणालो. माझे तर हातपाय थरथर कापू लागले होते. मला वाटत होतं की सारिका आता ही गोष्ट मामाला सांगेल. मी सारिकाला म्हणालो की, सारिका, मी ठेच लागून पडलो आहे. बघ, ते बटाटे चोहीकडे सांडले आहेत. मी जाणून बुजून असे केले नाही. तुला लागलं का? असं बोलून मी तिच्या त्या जागेवर परत हात लावला. तेव्हा ती तोंडातून वेगळाच आवाज काढू लागली. मी परत घाबरलो आणि तिच्यासमोर उभा राहिलो. तेव्हा ती माझ्याकडे पाहून हसू लागली. मला तर काही सुधरत नव्हतं. मी तसेच बटाटे उचलून तेथून घेऊन मामाकडे गेलो. मामा बटाटे कापत होता. तिथेच ठेवून मी मामाला मदत करू लागलो. पण माझ्या मनात सारिकाची ती जागा सारखं येत होती. मला तर खूप पश्चाताप वाटत होता. मी परत सारिकाच्या त्या जागेवर हात नव्हता लावायला पाहिजे असं मला वाटत होतं. काही वेळाने मी हा विचार मनातून काढून टाकला, कारण मला उन्हाळ्याची सुट्टी संपेपर्यंत हॉटेलचे काम शिकून घ्यायचे होते. पण मामी काही पाणीपुरीचा मसाला दाखवत नव्हती. मला मामीची पाणीपुरी शिकून घ्यायची होती, कारण त्यांची पाणीपुरी खूप स्वादिष्ट लागत होती. शहरातील लोक तर दूरदूरवरून आमच्या हॉटेलवर फक्त पाणीपुरी खाण्यासाठी येत होते. मी लांबूनच किचनमधल्या खिडकीतून मामीकडे पाहत होतो. किचनमध्ये खूप गरमी असल्यामुळे मामी गाऊनमधून खालून हात घालून सर्व घाम पुसून घेत होती. तसाच ती खालूनच हात घालून सर्व अंग पुसून घ्यायची. मी मनात विचार करायचो की मामीला लाज कशी काय वाटत नाही. बहुतेक मामीला याची सवय होऊन गेली होती.
माझे सुट्टीचे दिवस संपत आले होते. आता फक्त सुट्टी संपायला 8 दिवस राहिले होते, म्हणून मी खूप चिकाटीने काम करत होतो. एके दिवशी गिराईक खूप होते. मामा मामीचा तर चेहरा सुद्धा दिसत नव्हता. तेव्हा हॉटेलमधील सर्व कांदे संपून गेले. मामीने मला हाक मारली. मामी म्हणाली, चंदन, घरी जाऊन रिक्षात टाकून 2 कांद्याचे पोते घेऊन ये. मामीने असे सांगताच मी घरी गेलो. दार वाजवले तेव्हा सारिका घरातच होती. मी तिला म्हणालो की मामीने 2 कांद्याचे पोते सांगितले आहेत, खूप गिराईक आहे. मी खूप गडबडीत होतो. मी पळत आल्यामुळे माझ्या सर्व अंगावर दरदरून घाम आलेला होता. मी सारिकाला हे बोलत होतो, पण सारिका एकटक माझ्याकडे पाहत होती आणि ओठातच हसत होती. मला तर कळत नव्हतं की तिच्या मनात काय चाललं आहे. मग सारिकाने मला घरात बोलावलं आणि म्हणाली की चंदन, थोडं निवांत बस, तुझ्या मामा मामीचं तर सारखं काम चालूच असतं. असं बोलून मला सारिकाने ग्लासभर पाणी आणून दिलं आणि दाराजवळ जाऊन दरवाजा लावून घेतला. माझं तर हृदय धडधड करत होतं. नेमकं सारिकाच्या मनात काय आहे हे मला कळत नव्हतं. अचानक सारिका माझ्याजवळ आली आणि तिने माझा हात धरला आणि तिच्या त्या जागेवर लावून घेतला. माझ्या तर सर्व अंगात मुंग्या आल्या होत्या. बहुतेक मामाची मुलगी मला पटली होती. मी खूप आनंदी झालो आणि मामाच्या घरातच सारिकाला प्रेम करू लागलो. आम्ही दोघांनी एकमेकावर खूप वेळ प्रेम केले आणि अचानक माझ्या ध्यानात आले की मला कांद्याचे पोते न्यायचे आहेत. मामा तर माझ्या नावाने ओरडत असेल. मग मी सारिकाला बाजूला सरकावले आणि म्हणालो की सारिका, लवकर आवर, मला कांद्याचे पोते काढून दे. मग तिने मला 2 कांद्याचे पोते काढून दिले आणि मी रिक्षात टाकून हॉटेलकडे घेऊन गेलो. तेव्हा मामा मला खूप काही बोलला. मामा म्हणाला की तुझ्यामुळे आज जवळजवळ 1000 रुपयांचे नुकसान झाले आहे, तू लवकर का आला नाहीस? मग मी मामाला म्हणालो की मामा, माझं पोट खूप दुखत होतं म्हणून मी बाथरूमला गेलो होतो. असं बोलून मी मामाचा राग कमी केला. पण आता मला खूप आनंद झाला होता, कारण मला माझ्या मामाची मुलगी सारिका पटली होती. आता तर सारिका माझ्यासाठी रोजच हॉटेलमध्ये येत होती. मी हॉटेलमध्ये तिला कोणत्याही कोपऱ्यात घ्यायचो आणि काही वेळ प्रेम करायचो. तिलाही माझं असं थोडं थोडं प्रेम आवडू लागलं होतं. अचानक मामी आणि मामाचं ध्यान कामात असले की आम्ही हॉटेलच्या मागे गोडाऊनमध्ये जाऊन एकमेकांवर खूप प्रेम करायचो. मामाने आवाज दिला की लगेच मी मागून यायचो, पण त्यावेळी अचानक माझी पॅन्ट समोरून फुगलेली असायची. कसं तरी वाकून शर्टने मी त्याला झाकून घ्यायचो. मी सारिकाकडे बारकाईने लक्ष देत होतो. आता सारिकाची तब्येत चांगली सुधारू लागली होती. ती आधी खूप सडपातळ होती, आता ती चांगलीच अंगात भरू लागली होती. बहुतेक तिला माझं प्रेम खूप आवडू लागलं होतं. सारिकाला मी एवढं आनंदी कधीच पाहिलं नव्हतं. आता तर दररोजच मामा मामीला चुकून आम्ही हॉटेलमध्ये तर कधी मामाच्या घरी मनसोक्त प्रेम करू लागलो होतो. मामीची पोरगी सारिका कधी कधी तर मला फोन करून बोलावून घेत होती. तिने मला एक छोटा मोबाईल घेऊन दिला होता. कधीही एकटी असली की सारिका मला फोन करून घरी बोलावून घ्यायची.
काहीतरी काम सांगून ती मामा मामीला फसवत होती आणि त्यांना फसवून ती मला बोलावून घ्यायची आणि माझ्याकडून पोटभर प्रेम करून घ्यायची. असंच आमचं गेली 7 दिवस झालं चालू होतं. मला आता सुट्टी संपल्यामुळे गावाकडे जावे लागणार होते, पण मी अजून पाणीपुरी शिकलो नव्हतो. मी सारिकाला म्हणालो की सारिका, मला गावाकडे हॉटेल टाकायचं आहे, पण तुझी आई काय मला पाणीपुरी शिकवेल असं वाटत नाही. मी तिला म्हणालो की सारिका, तुला तुझ्या आईचा पाणीपुरीचा सिक्रेट मसाला माहीत आहे का? त्यावर सारिका म्हणाली की तो मसाला आई कोणालाही सांगत नाही, ती तिच्या रूममध्ये जाऊन तयार करते किंवा घरात कोणी नसताना किचनमध्ये बनवते. मग मी गावाकडे माझ्या वडिलांना फोन लावला आणि म्हणालो की बाबा, अजून 4-5 दिवस मला इथे राहू द्या, मला पाणीपुरी शिकून घ्यायची आहे. मी असं बोलल्यानंतर माझे वडील म्हणाले, बरं, 4-5 दिवस राहा आणि मग गावाकडे आपण हॉटेलसाठी जागा पाहून ठेवली आहे. असं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. आमच्या मामाच्या हॉटेलमध्ये ग्राहकांची खूप गर्दी वाढल्यामुळे मामीने हॉटेलमध्ये 4 वेटर ठेवले होते, कारण आता घरी काम करणे शक्य नव्हते. गिरायकांची गर्दी वाढल्यामुळे हॉटेलची जागासुद्धा थोडी रुंद केली होती. आता माझी मामी पाणीपुरीचा मसाला घरातूनच बनवून आणत होती, कारण आता किचनमध्ये बाहेरचे लोक वेटर ते येत होते. तिला वाटत होते की यांनी जर माझा सिक्रेट मसाला पाहिला तर हे देखील असेच गावात पाणीपुरी बनवतील आणि माझा धंदा कमी होईल. असेच 3 दिवस निघून गेले. आता माझ्याजवळ वेळ खूप कमी होता. सारिका देखील मला पटलेली होती. मला तिच्याबरोबर लग्न करायचं म्हटल्यावर हॉटेल टाकणे भागच होते. सारिका माझ्यासाठी सारखं हॉटेलमध्ये यायची, पण हॉटेलमध्ये कामगार असल्यामुळे आता आम्हाला तिथे कानाकोपऱ्यात जाऊन प्रेम करता येत नव्हते. जवळजवळ मागच्या 2-3 दिवस झालं होतं सारिका आणि माझी जवळून गाठ देखील पडत नव्हती. म्हणून सारिकाने मला हॉटेलवरून घरी यायचं सांगितलं. दुपारची वेळ होती, पण गिरायकाची खूप गर्दी असल्यामुळे मला सारिकाकडे जाणं जमलं नाही. म्हणून थोड्या वेळाने सारिकाच हॉटेलमध्ये आली आणि मला तिच्याबरोबर स्कूटीवर बसून घरी घेऊन गेली. सारिका म्हणाली की आता घरी कोणीच नाही, आपण दोघं मनसोक्त एकमेकावर प्रेम करू. सारिका तशी बोलल्यानंतर मला सुद्धा राहवत नव्हतं. मी तर खूपच उतावळा झालो होतो आणि ती देखील उतावळी झाली होती. दार उघडून आम्ही घरात शिरलो. अचानक आम्हाला किचनमधून पाणी ओतल्यासारखा आवाज येऊ लागला. मी सारिकाला म्हणालो की सारिका, किचनमध्ये काही एखादा नळ चालू राहिला आहे का? सारिका म्हणाली की नाही, मी तर बाहेर येताना बंद करून ठेवला होता. तेवढ्यात आम्हाला कोणीतरी कणल्यासारखा आवाज आला. आम्हा दोघांना वाटलं की घरात कोणी चोर तर शिरला नसेल ना. सारिका तर खूपच घाबरली आणि माझ्याजवळ येऊन मला चिटकून उभा राहिली. माझं तर हृदय धडधड करत होतं. मी हळूहळू दबक्या पावलाने किचनकडे जाऊ लागलो. सारिकाही माझ्या मागे मागे येत होती. किचन जवळ गेल्यानंतर आम्ही दोघांनी हळूच किचनमध्ये डोकावून पाहिलं, तेव्हा आम्हाला खूपच विचित्र दृश्य दिसलं.
ते पाहून तर माझ्या अंगावर काटाच फुटला होता. माझ्या आयुष्यात देखील मी असं पाहिलं नव्हतं. मी पहिल्यांदाच हे पाहत होतो. किचनमध्ये मामीच्या अंगावर गाऊन नव्हता. मामी संपूर्ण निर्वस्त्र होती. तिने काहीच घातलेलं नव्हतं. एवढी मोठी आगडबंब मामी मी तर उघडीच पाहत होतो. तिचं मागचं एवढं मोठं असेल मला कधीच वाटलं नव्हतं. तेवढ्यात सारिकाने माझ्या डोळ्यावर हात ठेवला आणि म्हणाली की चंदन काय पाहतोस हे? मी सारिकाचा हात बाजूला सरकवला आणि म्हणालो की बघ तुझी आई किचनमध्ये काय करते. आम्ही हळूहळू बोलत होतो तेव्हा मामी किचनमध्ये तिच्या खाली काहीतरी घेऊन त्यावर उघडीच बसलेली होती आणि कणत होती. खाली काय होते ते आम्हाला दिसत नव्हते. आमच्या दोघांना तर वाटले की मामीचं काहीतरी लफडं आहे. मला वाटलं खाली एखादा माणूस तर नसेल ना. मी असं सारिकाला म्हणालो तेव्हा ती खूप नाराज झाली आणि म्हणू लागली, चंदन येथून आपण जाऊ, येथे नको थांबायचं, आपण बाहेर जाऊ. पण मी सारिकाला म्हणालो की अगं सारिका, तुझी आई किचनमध्ये उघडीच आहे, ती काय करते तुला माहीत आहे का? असं मी खूप हळूहळू आवाजात बोलत होतो. मग आम्ही दोघं अजून थोडं पुढे जाऊन एकटक पाहू लागलो. तेव्हा आम्हाला मामीच्या खाली एक पातेलं दिसलं. मामी तर पातेल्यात जोर लावून लघुशंका करत होती. असं विचित्र दृश्य पाहून आमच्या दोघांना खूपच वाईट वाटलं. आम्ही हे सर्व लपून पाहत होतो. थोड्या वेळाने मामी उठली आणि तिने तिचा गाऊन घातला आणि ते पातेलं तिने किचन ओट्यावर ठेवले. तेव्हा आम्हाला समजलं की त्या पातेल्यामध्ये पाणीपुरीमध्ये टाकायचं पाणी होतं आणि मामी चक्क पाणीपुरीत टाकण्याच्या पाण्यामध्ये लघुशंका करत होती. त्यानंतर मामीने एका प्लास्टिकच्या पुडीतलं काहीतरी केमिकल सारखं त्या पातेल्यात टाकलं आणि त्याला पळीने हलवलं. आता मला समजलं होतं की माझी मामी पाणीपुरी कशी तयार करते. ती पाणीपुरीला वेगळाच स्वाद यावा म्हणून अशी करत होती. तिचं सिक्रेट मला दिसलं होतं. मग सारिका म्हणाली की माझी आई तर हे चुकीचं करत आहे, लोकांना अशी पाणीपुरी खाऊ घालत आहे, केवळ पैसा कमवण्यासाठी माझी आई असं वागत आहे. हे मला पटलं नाही आणि सारिका मामीच्या दिशेने जाऊ लागली तेव्हा मी सारिकाला तिचा हात धरून मागे खेचलं आणि म्हणालो की तू म्हणतेस ते खरं आहे, पण मामीने जर विचारलं तर तुम्ही दोघे येथे काय करता, मग काय सांगायचं? मी असं बोलल्यानंतर सारिका थोडं दचकली, पण तेवढ्यात ते पातेलं घेऊन किचनच्या बाहेर मामी आली आणि तिने आमच्या दोघांना एकमेकांजवळ चिटकून उभा राहिलेलं पाहिलं आणि रागाने म्हणाली, सारिका तू इथे काय करतेस आणि हा चंदन इथे काय करतोय? मग मामीला आमच्याबद्दल समजलं. तशी मामी त्या बाबतीत खूप हुशार होती. मामी मला देखील बोलली आणि म्हणाली, तरी मला वाटत होतं तुम्ही दोघं काहीतरी खेळ करत आहेत. मला तर शंका येतच होती, पण आज मला प्रत्यक्ष डोळ्याने दिसलं. म्हणजे घरात कोणी नसताना तुम्ही दोघं घरात एकटे येतात आणि काय काय करतात. अरे देवा, असं म्हणून मामीने डोक्यावर हात मारून घेतला. असं बोलून मामी सारिकाजवळ आली आणि तिला मारणारच तेव्हा मी मामीचा हात पकडला आणि मामीला म्हणालो की मी सारिकावर प्रेम करत आहे आणि तिच्याबरोबर लग्न करणार आहे. मी असं बोलल्यानंतर मामी म्हणाली की चंदन, आम्ही सारिकाला आमच्या नात्यातला मुलगा आधीच बघून ठेवला आहे. तो खूप श्रीमंत आहे. चंदन, तू एक भिकारडा माणूस आहेस. तुझ्या नादी लागून आम्हाला काय मिळणार? मग मला खूपच राग आला आणि मी म्हणालो की तुम्ही पाणीपुरी कशी बनवता मामी हे आम्ही आमच्या डोळ्याने पाहिलं आहे. तुमचा सिक्रेट मसाला देखील आम्ही पाहिला आहे. तुम्ही तर सर्व लोकांच्या आरोग्याशी खेळतात. मग मी म्हणालो की यापुढे पाणीपुरीचा मसाला तुम्ही बनवायचा नाही, नाहीतर मी तुमचं हे सर्व पितळ पोलिसांसमोर उघडं करेल. मी असं बोलताच मामीच्या तर डोक्यापासून पायापर्यंत घाम फुटला होता. मामीला काहीच सुधरत नव्हतं. मामीची मान शर्मेने खाली झाली होती, कारण त्यांचं सर्व सिक्रेट आता मी त्यांच्यासमोर उघडं केलं होतं. आता त्यांना समजलं होतं की सारिकाला आणि मला सर्व काही माहीत झालं आहे. म्हणून मामी मला म्हणाली की चंदन, मला माफ कर, यापुढे मी असं करणार नाही. चंदन, सारिका, तुम्ही माझ्याबद्दल कोणालाही काही सांगू नका. असं बोलून मामीने पातेल्यातील सर्व मसाला फेकून दिला. मग सारिका म्हणाली की आई, असला पैसा आपल्याला नको आहे. लोकांना फसवून त्यांचा तळतळाट घेऊन पैसा कमावून काय मिळणार आहे? मामी तर सारिकाच्या चेहऱ्याकडे एकटक बघत होती. तिला जाणवत होतं की आता तिची मुलगी हुशार झाली आहे, मोठी झाली आहे. अचानक मामीच्या दोन्ही डोळ्याला पाणी आलं आणि मामीने सारिकाला जवळ घेतलं आणि म्हणाली की सारिका, मला माफ कर. मी तर पैशासाठी काही पण करू लागले होते. तूच माझे डोळे उघडले आहेस. तेव्हा सारिकाने मामीचे डोळे पुसून घेतले आणि म्हणाली की आपल्याला असा पैसा नको आहे. मग त्या दिवसापासून मामीने तो सिक्रेट मसाला बनवायचा बंद केला आणि चांगला मसाला बनवू लागली. पण गिराईक कमी झाले होते. काही लोक तर मामीला पूर्वीचाच मसाला पाहिजे म्हणून सांगत होते. पण हे ऐकून मामी गप्प बसायची आणि म्हणायची, आता पूर्वीचा मसाला मिळणार नाही. मामीला खूप पश्चाताप झाला. याआधी कमवलेले सर्व पैसे मामीने शहरातील गोरगरिबांना वाटून टाकले आणि नंतर इमानदारीने पाणीपुरी तयार करू लागली. मामीने मलाही पाणीपुरी तयार करण्याचे शिकवले. मग मी गावाकडे गेलो आणि तेथे हॉटेल सुरू केले. काही वर्षांनी मी सारिकाबरोबर धूमधडाक्यात लग्न केलं आणि एक वर्षाच्या आतच सारिकाला आणि मला एक गोंडस मुलगा झाला. सारिका आणि मी दररोज एकमेकावर मनसोक्त प्रेम करत आहोत. आता आमचा संसार खूप सुखाचा आहे. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढचे असेच येणारे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. धन्यवाद मित्रांनो.